नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज जाणार आहे काहीतरी विशेष कारणामुळे. तर आपण आता कॉलेजला जाणार आहे. तर चला आपण दाखवतो पुढं काय होतं आहे विशेष आहे. तर चला तुम्हाला दाखवतो काय आहे काय नाही. तर चला जाऊत कॉलेजला. तर आता वाजले 8:30. पौणे चाललो आहे, तर आता कॉलेजला चाललो आहे आम्ही, बघू शकता.
वाटत आहे.
आतमध्ये शाळेत परिपाठ चालू आहे, बघू शकता. परिपाठ म्हणजे संविधान ते घेते आणि आम्ही तिघंजण निवांत बसलो तिथं. आणि आमच्या शाळेची बस, आम्ही या गाडीमध्ये बसून अंमळनेरला जाणार आहोत रेल्वे स्टेशनला, बरोबर आहे ना? काही जण विद्यार्थी गेलेत पुढं रेल्वेच्या ठिकाण स्टेशनवर, काही विद्यार्थी राहिलेत मागं म्हणजे पिंपवाडीमध्ये. आणि आता काही विद्यार्थी राहिलेत ते काय माहिती येतेच का नाही जात. ओके, संदीप गोळे तो राहिला होता मागं, आम्ही आताच पिंपवाडीमध्ये जाऊन आणलाय गाडीवर बसून, बघू शकता. तर आपण आलो स्टेशनमध्ये, अंमळनेरमध्ये स्टेशन आहे. हा केली बघू शकता, या अंमळनेरमध्ये स्टेशन आहे की आपल्या शाळेचे विद्यार्थी. तर आपल्याला इकडून जायचंय की आपले विद्यार्थी. अंमळनेरमध्ये स्टेशन आहे, आम्ही आता रेल्वेमध्ये जाणार तर.
हम जा रहे हैं सभी स्कूल के बच्चे बीड. 50 रुपए टिकट निकाला है. अब देख सकते हो, उधर कैमरा घुमाए कैमरामैन, उधर कैमरा घुमाए, देख सकते हो. आज हम जाने वाले.
शाळेचे विद्यार्थी बघू शकता तुम्ही. आणि आम्ही सर्व की रेल्वे पटरी बघू शकता. आणि आम्ही सगळे विद्यार्थी जाणार इथं बीडला. हे अंमळनेरमध्ये स्टेशन आहे. तर आम्ही सगळे विद्यार्थी जाणार इथं बीडला. शिवलिंग माध्यमिक विद्यालय याचे विद्यार्थी पूर्ण अंमळनेर ते बीडला जाणार इथं. हा, आणि बीड ते अंमळनेर परत माघार येणार आहेत. आणि बघू शकता आपले शाळेचे विद्यार्थी मागे सगळे आली आहे. आपले सगळे विद्यार्थी जाणार आहेत बसून. तर बघू शकता विद्यार्थी बरेच आहेत, 70-80 विद्यार्थी असतील. सगळ्या विद्यार्थ्याकडून 50-50 रुपये फीस घेतली आणि त्याचे पैसे होते तेवढे होते. जायचे 20 रुपये आणि यायचे 20 रुपये, 10 रुपये खिशात, <laughs> 10 रुपये खिशात. सर अवघड आहे, गरीबाला लुटाय चालू आहे, गरीब माणसाला लुटी तिथं. आणि बघू शकता रेल्वे आलेली आहे.
एवढे पोर आणले तर रेल्वे बेन बेन थांबली माहिती का?
तरी बघू शकता रेल्वे आलेली आहे आणि आम्ही ह्या रेल्वेत सगळे विद्यार्थी बसून जाणार आहोत. रेल्वे आलेली आहे, अंमळनेर स्टेशनवर थांबणार आहे रेल्वे. बघू शकता तुम्ही की आलेली आहे. आता ही रेल्वे या ठिकाणी थांबणार आहे आणि आमचे सर लोक, मास्तर लोक, आणि इथं रेल्वे थांबणार आहे. आणि बस स्टँड आहे, बघू शकता. बस स्टँड नाही, रेल्वे स्टँड, रेल्वे स्टेशन आणि इथं थांबणार आहे.
आणि रेल्वे की जवळ जवळ आलेलीच आहे. तर बघू शकता, सगळे विद्यार्थी उत्सुकता झालेले आहेत. आजपर्यंत कुणीच जन्मात बसलेलं नाही रेल्वेमध्ये आणि सगळे विद्यार्थी उत्सुकता आहेत. आणि बघू शकता रेल्वेचा हॉर्न, रेल्वेचा हॉर्न आणि रेल्वे आलेली आहे आणि सगळे उत्सुक झालेले आहेत रेल्वेमध्ये बसण्यासाठी. तर बघा, आले रेल्वे. अरे कोण आहे यार? ओ दडकन साईडला हो ना तुम्ही ताई. तर चला जाऊ रेल्वेत बसून. आलेली आहे. बघू शकता, रेल्वे आलेली आहे आणि डबे शेवटचा आपल्या नावाने बुक आहे. आणि आमचे शाळेचे सर बसून आले ते रेल्वेत, कधी नाही बसलेले.
टाटा कोण करता? मी टाटा केला का? तुम्ही टाटा काय करता? तुम्ही
शाळेची रेल्वे.
अरे लय मोठी आहे. कोण म्हणलं बारीक आहे? तीन, चार, पाच डबे दोन्ही नेले. चलो भाई, आणि आता मी चाललो विचारायला की आम्हाला एक चक्कर देता का? चलो. नाही.
पण जिंदगीत पहिला सुटला रेल्वेमध्ये बसणार आहे. तर चला, आपण चाललेलो आहे. सगळे विद्यार्थी ओके बसलेले आहेत, बघू शकता आपण चाललेलो आहे. तर चला जाऊ. सगळे विद्यार्थी बसलेले आहेत, बघू शकता. पुढल्या डब्यामध्ये मुली बसलेल्या आहेत, ते बघू शकता. आणि आमचे विकी मास्तर. रेल्वे चाललेली आहे. ए, अरे वाकण थोडे. चला, चला पुढे.
चला चला चला, गाडी क्रमांक 55. सोलापूर कोल्हापूर जाणारी गाडी. चला. नाही नाही, आता काय लागलं? ए, चला ए, चल सोन्या.
चला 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 जाणार एसटी.
चला चला
चला चला चला चला चला चला,
चला चला.
कोल्हापूर कोल्हापूर कोल्हापूर.
1 2 3 4 गांधीजीचा जय जयकार. हे कुठे गेले? पाहू शकतोय भूत बनला आमच्या वर्गातला विद्यार्थी जयदीप मोरे. भूत आलं भूत, अयो गेलं, अयो गेलं भूत. हे आमचे सर इंग्लिश लय भारी शिकवतात, लय भारी इंग्लिश शिकवतात हे सर.
मुझे छोड़ के
परदेसी मेरे यारा. ए रे काय बघ बघू शकता बीडमध्ये आलेलो आहे आणि सगळे विद्यार्थी रेल्वेमधून उतरलेले आहेत आणि सगळे आता हे स्टेशन आहे, हे सगळे विद्यार्थी उतरलेले आहेत, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ काढायला चालू आहे तिकडं आणि बघू शकता सगळे विद्यार्थी उतरलेले आहेत आणि सगळे विद्यार्थी आता स्टेशन मधून तिकडे चाललेले आहेत बीडमध्ये हिंडण्यासाठी. सगळे विद्यार्थी आलेले आहेत.
कपई मोठा ब्लॉक करायचा 2 तासात तरी. तरी बघू शकता, सगळे विद्यार्थी जेवणासाठी गेले तिकडं आणि सगळे विद्यार्थी गेलेले आहेत. ते बघू शकता, सगळे विद्यार्थी आपल्या शाळेतले इथं अश्वलिंग माध्यमिक विद्यालय बघू शकते. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक. सगळे विद्यार्थी गेले इथं आणि की रेल्वे इथे येऊन थांबली. सगळे विद्यार्थी जेवणासाठी गेले इथं. चला, सगळे चाललेले तर आपण पण जाऊ. बीड वेळ करायला चालू आहे सध्या. ए, टाक पुढे. सगळे विद्यार्थी जेवले तर आणि सर डायटिंग करते. जेवण पिऊन कचकटून खाल्लंय, 5 भाकरी दणकी.
हे बघा सर, सर मिमिक्री करतोय विशाल.
सर व्हिडिओ काढते सर.
व्हिडिओ आले सर, हे बघा.
सगळे विद्यार्थी जेवून निघाले तर इकडं आणि आम्ही चाललो तिकडं. आणि रेल्वे चालू होऊन थांबलेले निवांत. जेवणासाठी गेलो आम्ही. आम्ही लय मोठा खर्च केला, 10 रुपयाचा लेमन गोळा घेतले तर.
आता आम्ही 2 चॉकलेट पिंपळवंडीला जाणार आहे. बीड पासून पिंपळवंडीला 2 चॉकलेट.
2 चॉकलेट मोठा खर्च आहे, मोठा. 10 रुपये म्हणजे कमी नाही झाले ती. मोठा खर्च 10 रुपयाचा. आणि आमचे बांगर सर लय भारी शिकवतात. तरटे सर आमचे क्लास टीचर.
ते उरलेला चिवडा घेऊन चालले.
उरलेला चिवडा घेऊन चालले सर घरी.
सर खिशात दाबत आहेत.
आणि शाळेचे विद्यार्थी आणि हे विद्यार्थी पुढे. आणि हॉकी सरची लॅम्बोर्गिनी, थांबा थांबा, लॅम्बोर्गिनी 000 0002 MH 23. आणि त्याचे ओनर आहे की बघू शकता तुम्ही.
हे दाखव बीडचं.
Beed, welcome to my channel. बघू शकता सगळे विद्यार्थी चालले रेल्वेच्या रेल्वेकडे. इथं फोटो काढे 2-3 सगळे चालले विद्यार्थी. तर चला आपण पण जाऊ. सगळे विद्यार्थी रेल्वेमध्ये बसण्यासाठी उत्सुक झालेले आहेत परत. चला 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 चाललेले आहेत सगळे विद्यार्थी पुढं. तर आम्ही पण चाललेलो आहेत. हे आमचे सर लय छान शिकवतात. निघाले रेल्वे, गिअर टाकला आता.
वापस चला.
आम्ही चाललेलो आहेत अमळनेरला. अमळनेरलाच ना? Hi public, hi public.
Bye bye. Hello, bye.
वाडीचे स्टँड आहे, बघू शकता तुम्ही. अजून इथून खूपच लांब जायचं आम्हाला. आता हॉर्न वाजलाय आणि आता निघाली जुक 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 अगन गाडी, जुक जुक अगन गाडी, जुक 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 अगन गाडी. आता हॉर्न वाजलाय आणि आता निघाली रेल्वे, बघू शकता. हा निघाली रेल्वे. तर आता बाकी रेल्वे आणि आम्ही आता उतरलो आणि आम्ही चाललो.
आलो आणि टाटा रेल्वे.
ताई थांब थांब, आम्ही चाललो घरी. तर चला जाऊ घरी, चला घरी, चला घरी जाऊ.
आम्हाला थांबवायचं नाही, त्रास आलाय.
तर चला, आपल्या गाड्या लावल्या होत्या इथं, तर आपण आलो इथं आपले पार्किंगच्या ठिकाणी. ओके, आपली पार्किंग गाडीचं. चला जाऊ. तर चाललोय घरी. तर आपला कृष्ण नाकडे मागला संसुळ आहे गाडीवाला आणि कुत्रे इकडे आणि पुढला जयदीप. तर आपण आलो इथं आज रेल्वेवर बसून गेलो, तर प्रवास एकदम छान झाला. ही मजा परत कधीच घेता येणार नाही. मजा आली, खरंच मजा आली बरं का, पण लय मजा आली. रेल्वेने आजपर्यंत कधी प्रवास केला नव्हता, आज प्रवास केला, लय मस्त वाटलं, एकदम भारी. तर आपला ब्लॉग इथे समाप्त होत आहे. भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.